वेगवेगळ्या प्रकारचे डाएट त्यांचे तसे त्यांचे त्यांचे असे अ, चांगले वाईट दोन्ही परिणाम आहेत.
हं.
शरीरावरती ते परिणाम होत असतात. तर या डाएटचा मनावर कुठेतरी मानसिक आरोग्यावर पण परिणाम होत असतो का? म्हणजे त्याचा किती परिणाम असतो मानसिक आरोग्यावर?
खूप जास्त, खूप जास्त. बघ आता अ, माझ्याकडे येणारे पण खूप असे प्रकार केलेले जी लोकं असतात ना, त्यांच्यात मी हमखास बघते ते ना खायला घाबरायला लागतात.
हं, हं. हं. हं.
नको, मी भात नाही खात, माझं वजन वाढेल. नको, मी त्यात ते जे म- तू चिकन खायला सांगतीये, माझं वजन वाढेल. हं?
हं.
तर मुळात तुम्ही अन्नाला, जी ही किती छान गोष्ट आहे आपल्या आयुष्यात बघ, की आपण जे काही जेवतोय, आपण सणासुदीला किंवा आज काय छान केलंय किंवा ह- हवा बदलली, पाऊस यायला लागला की जे आपल्याला काही खावंसं वाटतं.
हं. हं. हं.
Food is a source of joy.
बरोबर.
पण हे असं जेव्हा आपण dieting करायला लागतो ह्या प्रकारचं, मग तेव्हा ते फक्त निव्वळ कॅलरीज किंवा गिल्ट हेच दोन भाव तुमच्या ह्याच्यात येतात, म्हणजे मनात येतात की नको बापरे, मी गोड खाल्लंय पण मी कसं काही पण करून मी ते विसरू, त्याचा विसर पाडला बेटर आहे, कारण मला ते खूप गिल्टी वाटतंय, जाऊ दे.
हं. हं. बरोबर. <chuckles> हो. हो.
म्हणजे आपण डोळे बंद केले म्हणजे जग आपल्याला बघत नाही वाला प्रकार असा वाटतो.
हो.
ठीक आहे. आणि त्यामुळे तुम्ही तुमचा वाढदिवस जरी असला तरीही थोडासा जरी केक खाल्ला तरी तुम्हाला गिल्टीच वाटत राहणार की अरे बापरे, आज माझं डाएट मोडलं.
गिल्टी वाटतं. हं. होतं.
आणि हा जो प्रकार आहे आणि ह्याच्यातनंच म्हणजे खूप वेळा असं होतं की अ, तू जर बघशील तर की अ, बरेच असे स्टडीज झाल्या की ज्याच्यात त्यांनी जे अखंड dieting कुठल्या ना कुठल्या प्रकारचं जे करत होते त्यांना ते बघत राहिले आणि त्यांना ऑब्झर्व केलं, लॉन्जिट्युडनल स्टडीज झाल्या अशा.
हं.
अ, आणि त्याच्यात त्यांच्या हे लक्षात आलं की असं जेव्हा कॉन्स्टंट dieting जे करत असतात की म्हणजे कधी हे डाएट कधी ते डाएट असे जे अखंड करतायत, तर त्यांना कितीही ते बारीक झाले तरी ते आरशात स्वतःला जाडच बघत राहतात.
हं. हां.
त्याला म्हणतात ऑर्थोरेक्सिया. एक ऑब्सेशन होतं तुमचं की म्हणजे मला ॲनोरेक्झियाही आहे, बुलिमिया आहे आणि ऑर्थोरेक्सिया असे तीन प्रकारचे अ, म्हणजे हे मानसिक रोग आहेत.
अच्छा. बरं. अच्छा. हं, हं.
ओके, की जे तुम्हाला इटिंग डिसऑर्डर्स म्हणतात ह्याला, की जे तुम्हाला तुमचं जे तुमच्या अन्नाशी जे नातं आहे ते पूर्णपणे बदलून टाकतात आणि ते तुम्हाला अन्न जे आहे ते तुम्हाला आनंद कुठल्याही प्रकारचा मग देत नाही आणि तुम्हाला भीती वाटायला लागते ते खायची.
हं. हं. हो.
आणि तुम्ही कितीही बारीक झालात तरी नाही, मला अजून माझं फॅट कमी करायचं आहे, मला अजून बारीक व्हायचं आहे, किंवा मी हे जे खाते, आईने केलेले पुरणपोळी आहे छान, ही ती पुरणपोळी नाही राहत, त्या पाचशे कॅलरीज राहतात.
हं.
असं होतं.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे that's the other reason की म्हणजे का मी तर जिथे जाते तिथे अखंड सारखी हे सांगत असते की हे जे फॅड डाएट्स आणि हा जो प्रकार आहे हा तुम्ही अजिबात करू नका.
हं.
ह्यासाठी नाही की म्हणजे की तुम्ही फॅड डाएट कराल, तुमचं पाच किलो तुमचं तुम्हीच कमी कराल तर माझ्याकडे काय येणार, असा नाही, अजिबात नाही. पण त्याच्यामुळे होणारे जे तुम्हाला मानसिक ताण जो आहे तो खूप आणि लाँग टर्म राहतो.
हं.
म्हणजे तुम्हाला ही जी भीती बसते ना खायची, ती कायमस्वरूपी बसते आणि ते मग परत बदलायला खूप वेळ लागतो.